बिहारचा युवा फलंदाज वैभव सूर्यवंशी याने वयाच्या अवघ्या चौदाव्या वर्षी स्वतःची एक वेगळी ओळख निर्माण केली आहे. तो अलीकडेच आयपीएलमध्ये सर्वात जलद शतक करणारा भारतीय फलंदाज बनला आहे. वैभव सूर्यवंशीची प्रतिभा पाहिल्यानंतर अनेक दिग्गज त्याला भारतीय क्रिकेटचं भविष्य म्हणत आहेत. त्याचवेळी चाहत्यांचा असा विश्वास आहे की वैभव सूर्यवंशी लवकरच टीम इंडियाकडून खेळताना दिसू शकतो. या सगळ्यांमध्ये भारताच्या माजी प्रशिक्षकाने एक मोठं विधान केलं आहे आणि बीसीसीआयला या तरुण खेळाडूचं योग्य व्यवस्थापन करण्याचा मोठा इशारा देखील दिला आहे. वैभव सूर्यवंशीने आपल्या फलंदाजीने सर्वांना वेड लावला आहे. या खेळाडूने माजी भारतीय प्रशिक्षक ग्रेग चॅपल यांचं देखील लक्ष वेधलं आहे. तथापि ग्रेग चॅपल यांनी वैभवबद्दल बीसीसीआयला इशारा देखील दिला आहे. बीसीसीआयला वैभवला योग्य पद्धतीने हाताळावं लागेल असं चॅपल यांनी म्हटलं आहे. चॅपल म्हणतात की भारताने यापूर्वी सचिन तेंडूलकर, विनोद कांबळी आणि पृथ्वी शॉ सारख्या तरुण क्रिकेटपटूंना लहान वयात मोठं नाव कमवताना पाहिलं, पण विनोद कांबळी आणि पृथ्वी शॉ यांचं करिअर लवकरच रुळावरून घसरलं. अशा परिस्थितीत बीसीसीआयला वैभवकडे अधिक लक्ष देण्याची गरज आहे.